हे पाहिलं आहे का? हे काय आहे? हे आहे आवळा आणि बीटची एकदम मस्त टेस्टी लागणारी अशी Aavla Supari. मुलांनाही आवडेल, मुलंही खातील आणि पिंक कलर असल्यामुळे मुलीही खातील आणि स्त्रियांना तर आवडीचा रंग आहे, त्यामुळे त्या पण खातील. तर बघा, 1 किलो आवळा घेतला आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. सोबत एक बीट घ्यायचं आहे. मीडियम आकाराचं बीट घेतलं आहे आणि आपण स्वच्छ ते 2 ते 3 पाण्याने धुवून काढणार आहोत. नंतर आपण याला निथळून घेणार आहोत आणि कोरडं करून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला याला खिसायचे आहे. आवळा हा Rich In Vitamin C असतो. व्हिटॅमिन सी इतकं प्रमाणात असते की आपण एक आवळा सहज खाल्ला तर हिवाळ्यातील खाल्लेल्या आवळ्याचा उपयोग आपल्याला वर्षभर होऊ शकतो. आवळा आपल्यासाठी केस, स्किन आणि फुल बॉडीसाठी उपयोगाचा असतो. पोटांचे आरोग्यही सुधारते. त्यानंतर आपली पचनशक्तीही वाढते. आवळा हा सर्व गुण संपन्न असा फळ आहे जे हिवाळ्यामध्ये येते आणि वर्षभर आपण त्याला साठवू शकतो. तर बघा, अशा प्रकारे मी 1 किलोभर आवळे मस्तपैकी खिसून घेतले. त्यानंतर आपण त्यासोबत एक बीट पण खिसून घेणार आहोत. यामध्ये जास्त इंग्रेडियंट्स टाकण्याची गरज नाही आहे, कारण की हा आवळा उपयोगी असतो आणि तुरट असल्यामुळे त्यामध्ये थोड्या मिठाचा उपयोग केला तरी आवडीने मुलं खातील. आवळ्यासोबतच आपण बीटची साल काढून घेतली आणि जसा प्रकारे आपण आवळा खिसला त्याचप्रमाणे त्याच ग्रेटरने आपण जे बीट आहे ते पण खिसून घेणार आहोत. त्याने काय होईल, बीट आणि आवळा मिक्स होण्यास आपल्याला मदत होईल. आणि आपण काय करणार आहोत, त्यामध्ये बीट आणि आवळ्यामध्ये 1 चम्मचभर मीठ घेणार आहोत. त्यानंतर 1 चम्मचभर काळे मीठ घेणार आहोत. सोबतच आपण जिरे आणि ओव्याची बारीक पूड करून घेणार आहोत आणि ते पण त्यावर टाकून देणार आहोत. आणि सोबत आपण याला मस्त टेस्टी बनवण्यासाठी आमचूर पावडरचा वापर करणार आहोत. त्या ठिकाणी तुम्ही निंबूचा वापरही करू शकता किंवा काळे मीठ, चाट मसाला असं मिक्स करूनही टाकू शकता. आणि हे इंग्रेडियंट्स टाकल्याने अतिशय उत्तम असा आवळ्याची सुपारी होईल आणि सोबतच मुलांच्या पोटामध्ये बीट पण जाईल. आपण याला 2 ते 3 दिवस वाळवून घेतल्यानंतर अतिशय उत्तम प्रकारे व्यवस्थित सुकून ही Aavla Supari आपली तयार होणार आहे. तर बघा, मी अशा प्रकारे 2 स्टीलच्या ताटामध्ये ही Aavla Supari वाळू घातली आहे. मुलांना तर ही अर्धी वाळलेली Aavla Supari इतकी आवडली की एक ताट तर मुलांनी पहिल्या दिवशीच फिनिश केले. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी वाळवून आपली Aavla Supari तयार आहे. अशी Aavla Supari आपण वर्षभर टिकवून ठेवण्यासाठी याचा उपयोग करू शकतो. जर आपल्याला वेळ असेल तर आपण 2 ते 3 किलोचीही करून ठेवू शकतो. माझ्या घरी मोठी फॅमिली असल्यामुळे मी 1 किलोची केली, मुलांनी संपवली तर मी परत केली. तर बघा, अशा प्रकारे Aavla Supariची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि हेल्दी वाटली की नाही हे मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि हो, अशी हेल्दीही, टेस्टीही आणि यम्मीही आणि मुलांना सर्वांना आवडणारी ही आवळा आणि बीट सुपारी तुम्ही नक्की ट्राय करा. छान कलर आणि मुलांनाही आवडेल. माझा मुलगा तर अगदी दिवानाच झाला याचा. Thank you. Stay healthy.